नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा जी केचा प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, म्हणजे सगळे प्रश्न तुम्हाला पाहायचे आहेत. त्याचबरोबर आपली अगोदरचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहा. खासी ही जी आदिवासी जाते तर कोणत्या राज्यामध्ये आढळते? खासी जी आदिवासी जाते कोणत्या राज्यामध्ये? मणिपूर, मेघालय, तामिळनाडू, केरळ. कोणत्या राज्यामध्ये आढळते खासी? ही खासी आढळते बघा मेघालय या राज्यामध्ये. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात आता एकूण किती रामसर स्थळे झालेली आहेत? पहिला प्रश्न आपला रामसर स्थळावर येऊन गेला, कोणत्या राज्यात किती आहे? आता पूर्ण भारतात एकूण किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन पंच्याऐंशी. भारतामध्ये आता एकूण किती रामसर स्थळे झालेले आहे? तर एकूण पंच्याऐंशी रामसर स्थळे झालेली आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या नदीवर चांदोली धरण बांधण्यात आले आहे? चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? वारणा, कृष्णा, भीमा, येरळा. योग्य उत्तर काय असेल तर चांदोली धरण हे पर्याय नंबर एक वारणा नदीवर आहे. कोणत्या नदीवर आहे? वारणा नदीवर चांदोली धरण बांधण्यात आलं. योग्य उत्तर पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. टेबल लँड नावाने कोणता भाग ओळखला जातो? टेबल लँड या नावाने कोणता भाग ओळखला जातो असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुमच्या समोर आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. सबस्क्राईब का करायचं तर कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटतील. बघा प्रश्न काय आहे, टेबल लँड या नावाने कोणता भाग ओळखला जातो? पाचगणी, सातारा, नागपूर, औरंगाबाद. योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक पाचगणी हा भाग काय आहे? टेबल लँड या नावाने ओळखला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. नंदादेवी हे शिखर कोणत्या पर्वतरांगामध्ये येतं? नंदादेवी हे जे शिखर आहे कोणत्या पर्वतरांगामध्ये आहे? बघा आसाम हिमालय, नेपाळ हिमालय, पंजाब हिमालय, कुमाऊ हिमालय. योग्य उत्तर काय असेल? नंदादेवी हे शिखर कोणत्या पर्वतरांगामध्ये? पर्याय नंबर चार कुमाऊ हिमालय या पर्वतरांगामध्ये काय नंदादेवी हे शिखर येतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रवरा व मुळा नदीचा संयुक्त प्रवाह खालीलपैकी कोठे गोदावरी नदीला मिळतो? प्रवरा नदी आणि मुळा नदी यांचा संयुक्त प्रवाह गोदावरी नदीला कुठे मिळतो? नेवाशाला मिळतो, नांदूरला मिळतो, पैठणला मिळतो का पूर्णा स्थानकला मिळतो? योग्य उत्तर काय? पर्याय नंबर एक नेवासे या ठिकाणी काय प्रवरा व मुळा नदीचा संयुक्त प्रवाह मिळतो. पुढचा प्रश्न आपण बघूया.
पाल्कची धुनी कोणत्या दोन देशामध्ये? पाल्कची धुनी कोणत्या दोन देशामध्ये येते? भारत व बांगलादेश, भारत व श्रीलंका, भारत व ब्रह्मदेश, भारत व पाकिस्तान. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर दोन, पाल्कची समुद्रधुनी ही कोणत्या दोन देशामध्ये आहे? तर भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये पाल्कची धुनी येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता भूआकार सागरी लाटांच्या निक्षेपण कार्यामुळे होतो? कोणता भूआकार सागरी लाटांच्या निक्षेपण कार्यामुळे होतो? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, कोज, आखात, बारखन आणि पुळण. सागरी लाटाच्या निक्षेपण कार्यामुळे कोणता भाग तयार होतो? तर पुळण तयार होते. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न तुम्ही पहा, आंतरराष्ट्रीय जलदिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जलदिन, आंतरराष्ट्रीय जलदिन कोणत्या दिवशी? पाच जून, एक जुलै, बावीस मार्च, अठ्ठावीस फेब्रुवारी. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, बावीस मार्च या दिवशी काय होतं? आंतरराष्ट्रीय जलदिन साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या झाडापासून कात बनवला जातो? एकदम सोपा आणि सिंपल प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला आणि काही एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा, काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवत चला. खालीलपैकी कोणत्या झाडापासून कात बनवला जातो? खैर, सेमल, हिरडा, बाभूळ. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, खैर या झाडापासून काय होतं? कात बनवला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन हजार चोवीसचा हिंदी साहित्य भारती पुरस्कार कोणाला मिळाला? दोन हजार चोवीसचा हिंदी साहित्य भारती पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, रमेशचंद्र शहा, सिनी विश्वनाथन, कृष्ण प्रकाश, संदीप जोशी. दोन हजार चोवीसचा हिंदी साहित्य भारती पुरस्कार पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य ना अचूक उत्तर आहे. काय? कृष्ण प्रकाश यांना दोन हजार चोवीसचा हिंदी साहित्य भारती पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या भागात बेसॉल्ट खडकाची जाडी सर्वात जास्त आहे? बेसॉल्ट खडकाची जाडी सर्वात जास्त आहे महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये? दक्षिणेकडील भागात, पश्चिमेकडील भागात का मध्य भागात का उत्तरेकडील भागात? योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, पश्चिमेकडील भागात. महाराष्ट्रातील पश्चिमेकडील भागात बेसॉल्ट खडकाची जाडी सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील आदिवासीचा जिल्हा म्हणून कुठल्या जिल्ह्याला ओळखले जाते? आदिवासीचा जिल्हा म्हणून कुठल्या जिल्ह्याला ओळखलं जातं? धुळे, नंदुरबार, मालेगाव. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, नंदुरबार हा जो जिल्हा आहे याला काय आहे? महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण पाहूया. कोणत्या राज्य सरकारने आंतरराज्य हवाई सेवा पी एम श्री पर्यटन हवाई सेवा सुरू केलेली आहे? कोणत्या राज्य सरकारने आंतरराज्य हवाई सेवा सुविधा ही पी एम श्री पर्यटन हवाई सेवा सुरू केलेली आहे? बघा, हरियाणा, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश. योग्य उत्तर काय आहे? मध्य प्रदेश. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस विजेता संघ कोणता? रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस विजेता संघ कोणता आहे? गुजरात क्रिकेट संघ, मुंबई क्रिकेट संघ, हैदराबाद क्रिकेट संघ, भारतीय सशस्त्र दल. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर दोन, मुंबई क्रिकेट संघ. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस विजेता संघ कोणता आहे? तर मुंबई क्रिकेट संघ आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील पहिले पांढऱ्या वाघाचे प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात आहे? पहिलं पांढऱ्या वाघाचे प्रजनन केंद्र कोणत्या राज्यामध्ये? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश किंवा गुजरात. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचंय. पांढऱ्या वाघाचे प्रजनन केंद्र, पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत पोल हे पोर्टल कोणत्या संस्थेच्या अंतर्गत असणार आहे? भारत पोल हे जे पोर्टल आहे हे कोणत्या संस्थेच्या अंतर्गत असणार आहे? बघा, R A W, N I A, C I D, C B I. Bharat pole Bharat pole हे पोर्टल कोणत्या संस्थेच्या अंतर्गत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, सी बी आय या संस्थेच्या अंतर्गत असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुरंदराच्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना किती किल्ले देऊ केले होते? पुरंदराचा तह सर्वांना माहिती आहे, कारण प्रत्येकाला या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर growing students ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. बघा, पुरंदराच्या तहानुसार किती किल्ले देऊ केले होते महाराजांनी? पर्याय वीस किल्ले, पंधरा किल्ले, तेवीस किल्ले आणि अठ्ठावीस किल्ले. तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, तेवीस किल्ले मुघलांना देऊ केले होते. मागासवर्ग आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मागासवर्ग जो आयोग आहे तर याची स्थापना कोणत्या वर्षी झाली असा प्रश्न तुम्हाला आला होता आणि पर्याय तुम्हाला दिले होते. बघा, एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न, एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चोपन्न, एकोणतीस जानेवारी एकोणीसशे पंचावन्न आणि एकोणतीस जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न. तर योग्य उत्तर काय असेल?
मागासवर्ग आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार, एकोणतीस जानेवारी एकोणीसशे त्रेपन्नला या आयोगाची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न काय होता बा? कलम एकोणावीस खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? कलम एकोणावीस कशाशी संबंधित आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्यानंतर मूलभूत कर्तव्य, त्यानंतर मूलभूत अधिकार आणि वरील नाही. तर हे जे कलम एकोणीसशे हे कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा अभिव्यक्ती स्वातंत्र्य. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा काय होता? कलम एकवीस खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पहिलं आपल्याला काय विचारलं? एकोणावीसला, त्यानंतर विचारलं एकवीस हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्यायमध्ये काय दिलेले आहे? व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार, त्यानंतर जीवनाचा अधिकार, त्यानंतर वरील दोन्ही आणि त्यानंतर चौथा पर्याय अभिव्यक्ती अधिकार. तर कलम एकवीस हे कशाशी संबंधित आहे? हे बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, काय? व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि जीवनाचा अधिकार या दोन गोष्टीशी एक आहे कलम एकवीस संबंधित आहे. म्हणजेच योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, वरील दोन्ही. पुढचा प्रश्न बघा, S D G India index दोन हजार तेवीस चोवीस कोणी प्रकाशित केला? इंडिया इंडेक्स म्हणजे त्याला आपण एस डी जी म्हणतो, हे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कोणी प्रकाशित केलेलं आहे? बघा पर्यायामध्ये काय आहे? पंतप्रधान, राष्ट्रपती, नीती आयोग आणि वरील नाही. तर योग्य उत्तर काय येईल? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर तीन, नीती आयोग. S D G India index दोन हजार तेवीस चोवीस हे कोणा प्रकाशित केलेलं आहे? तर नीती आयोगानं प्रकाशित केलेलं आहे. पुढचा प्रश्न काय होता बा? तांबड्या मृदेमध्ये कोणती पिके घेतली जातात? मृदेचे प्रकार आपणा सर्वांना माहीत असेल. बघा पिकांचं नाव तुम्हाला दिलेलं आहे, मका, भुईमुग, तांदूळ आणि वरील सर्व. तर या तांबड्या मृदेमध्ये कोणकोणती पिके घेतली जातात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, वरील सर्व. मका, भुईमुग, तांदूळ हे सर्व पिकं काय तांबड्या मृदेमध्ये घेतली जातात. पुढचा प्रश्न आहे, हरियाणा या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? चार नावं तुम्हाला दिलेलं आहे आणि प्रश्न केला आहे की हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? बघा पर्याय काय दिलेले, भंडारी दत्ता, त्याच्यानंतर भंडारू दत्तात्रय, त्यानंतर दिलीप दत्तात्रय आणि वरील नाही. तर हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोणते आहे? योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, भंडारू दत्तात्रय हे काय आहे? हरियाणा राज्याचे राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न काय होता पहा. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे, आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत जायचे आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा विद्यार्थी मित्रांनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ. यातील जे प्रश्न आहे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच उपयोगात येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया अशाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.